आत्या, आज किती चांगला दिवस आहे ना?
हा मग आनंदाचा.
<laughs> भारी वाटतंय खरंच, लई मस्त, एकदम प्रसन्न वाटायला लागले.
आता 10 दिवस
टेन्शन नाही, एकदम आनंदी आनंद.
लय झाले आता या लोकांची नाटके. आता माझी जात नसते मी आता यांच्याकडं. लोकांचे लय नाटके झालेले आहेत आता.
फोन वाजवते तुमचा. कोणाला एकदम नाही बाई, कोणाचं ना कोणाचा फोन येतोच यांना. एवढे तर फोन आमदाराला येत नसते.
काय म्हणली?
नाही काय नाही.
हॅलो
हॅलो मम्मी,
सोन्या, अगं सोनीचा फोन आहे.
काय झालं?
तू स्टँड वरती ये, मी स्टँड वर आले.
बस स्टँडवर आली.
कशाला?
अगं का रडते?
ये लवकर, तुला सगळं सांगते मी इथं आल्यावरती.
अगं लय रडायला लागली ती.
काय झालं? आता तर गेले होते आणि परत कस काय आल्या? दादा स्टँडवर घ्या, स्टँडवर घ्या, चला बरं. काय झालं काय माहित बाई, म्हणजे नणंद आली.
हा रडू नको रडू नको, आले.
आलो म्हणा आलो. काय खरं नाही, काय झालंय काय माहित बाई.
ठेव फोन.
यांचं तर दरवेळेस काही ना काही होतच.
काय म्हणली?
काय नाही, काय झालंय काय माहित म्हणलं. एवढ्या कमून रडू राहिला आता?
काय वाडा चारतो बाबा, माझ्या नशिबाचा वाडा झालाय.
कुठं येत दिसल्या का कुठं?
नाही ना दिसेना बाई रेशमे, माझे तर हात पाय गळाले बाई.
काय आता हात पाय गाळून काय करता? दादा थांबा थांबा, इकडे बघू द्या बरं. कुठं बाई सोनीताई? मला तर काय कुठं दिसा नाहीत. होय इथंच मानल्या होत्या ना?
सोने
इथं उतरून बघू. थांबा आता, थांबा इथंच, थांबा इथं. काय खरं नाही बाई, काय अवघड आहे. आता आता कुठं शोधणार आहे बरं?
सोने, बापरे माझी पोरगी कुठं गेली काय जुनी बाई. ए सोने
काय बाई लोक हसायला लागले.
कुठं गेली बाई?
आत्या असं का म्हणून आरडत आहे लोकांमध्ये? फोन लावा ना, फोन करा, फोन करा, लावा पटकीशीन.
बघ बाई पोरगी माझी रडत होती, कुठं गेली?
काय खरंय बाई, घरचंच टेन्शन असं नाही.
अगं फोन बंद आहे.
फोन बंद केला आत्या?
आता काय करू बाई?
रडत होत्या म्हणल्यावर कुठं गेले तर नाही.
अयो सोने, माझं लेकरू लय रडत होत. काय झालंय काय नाही, आता काय करू बाई?
आता नका टेन्शन घेऊ बाई, काय अवघड आहे.
सरकार कुठे गेली?
काय मला दोन जीवाची बाई, मला हिंडी द्या आत्या असं माग माग.
अगं रेशमी माझी पोरगी गाडी तर बघ इकडं.
मला तर कुठं लांब लांब दिसा. बस मध्ये गेला काय? या कंडक्टरला विचारा, या बस स्टॉप वाल्याला. बाई काय खरं नाही.
अय बाई
आत्या आम्ही थकले बाई.
कुठं चालली गाडी? माझी सोनी आहे का? सोनी आहे?
तिकडं कुठं असते उतरलं ना खाली
अगं बाई कुठं गेली? राग राग कुठं पळू आता रेशमे?
असत्या तर जात्या, घाबरू नका ना.
अगं बाई थांब बाई, इकडे बसली काय बघू दे.
काय खरं नाही भो.
अगं रेशमे, माझी सोनी कुठंच नजर पडा ना.
तुमची सोनी बारीकच आहे, जसं काय गर्दी दिसायचीच नाही.
काय म्हणले?
काय नाही.
सोने, ए सोने कुठं दिसना बाई?
कुठं असताना काय माहित आता बाई, काय खरंय.
हो ओ, कुठं बघाव बाई?
आता चला तिकडे बघा.
ए थोबाड तोंडाचे. ओ बाई, होय, सोनी
मम्मी.
भेटली बाई एकदाची, बरं झालं देव पावला.
आली. गप रडू नको. गप, काय झालं? चल घरी रेशमे.
काय लोकात रडू राहिला, चार लोकात लोक बघू राहिलेत ना सगळे, पण लोक बघत आहेत म्हणून तर म्हणलं.
गप ना रेशमे, बघू दे ना. माझं लेकरू कावाच रडत आहे. गप
मी हरवले असते मग.
बाया तुम्ही हरवल्या असत्या वय, तुम्ही हरवता पण का?
गप ना, चल घेऊ तिला घरी, रडत आहे.
म्हणजे हरवणार का? हा चला चला
पाणी पिते का? गप, तोंड सुकलं माझ्या लेकराचं.
चला, चहा पाजा तिथं चला.
चल
खरंय बाई, काय अवघड आहे.
गप, रडू नको.
पिशव्या घ्यायच्या आणि पळायचं आईकडं.
तिला काहीतरी चार येते.
हा सोनीला भूक लाग, मग ताईला भूक लागली असेल ना.
गप, रडू नको. हो.
चला.
चल खा काहीतरी.
ले कचौरी गरम है, भजिया गरम है, पैटीज गरम है, ले समोसे गरम गरम है, तरी वडा गरम गरम है.
ए परा, दोन वडे पावान. सोने, पोटभर खा आणि काय झालंय काय नाही मला निवांत सांग.
सोनीचं कधी पोट भरणार आहे आणि कधी निवांत सांगणार.
काय म्हणली?
काय नाही म्हणलं, पोट भरून खा चांगलं, पोटात पडलं ना तर तुम्हाला सुसन मग ना, रडू नका. द्या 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 द्या, तुम्हाला एक घ्या आणि मला एक घ्या.
वहिनी, माझी हालत जरा बेकार आहे आज, तुम्ही नका खाऊ.
अगं खाऊ दे ना तिला येऊ.
मम्मी, माय भांडून भांडून तिथं पुस्तक पण नाही खाऊ दे ना, मला भूक लागली.
खाऊ दे, तू दुसरं घे.
नाही, खाऊ द्या ना, मी कुठं काय म्हणलं नाही. मग कुठं आहे, शेवटी वहिनी आहे ना मी, मी कुठं काय म्हणणार आहे.
तुला दुसरा मागू का?
नाही राहू द्या.
आशा करते तुम्हाला ते व्हिडिओ आवडत असतील. एक लाईक करा.
काय म्हणले अजून मागवती?
नको, खा. काय खायचंय अजून मागवते मी. भजे घेते का?
चांगल्या कामासाठी चाललो होतो बाई, काय झालंय आतून मधीच.
रेशमी काय म्हणे ती?
काय नाही आता तिकडे जायला उशीर होईल, पण जावं लागन आजच.
हा जाऊ ना, तिला घेऊन जाऊ. तिचं बघायचं ना काय झालंय, लेकरू कवाच बोंबलत आहे.
बोंबलेलं नाही म्हणत त्याला, आरडणं म्हणतात म्हशी सारखं. अवघड आहे बाई, चौघातली सगळी स्टँडवर.
काय नाही, खा तू, नको लक्ष देऊ तिच्याकडं.
घास तरी कसं जातोय काय माहित, टेन्शन मध्ये दणात दण हाणून राहिल्यात.
काय बाई, माझ्या सोनीला लय टेन्शन आहे बाई.
आत्या काय नाही ताईला टेन्शन, तिकडे बघा ना.
लेकरू माझं वनवशीने रडत होत एवढ्या मोठे मोठे माझं लेकरू. खा
खाऊन घ्या, खा खा खा. आत्या ग बसा ना, बस आला ना, किती चव घाली त्या लोकात. अजून चष्मा घालत येऊ आणि ग बसा.
गप खा
त्यांना दणवड राहिलं, त्या खाणार आहे, त्या नाही सोडणार. खा खा, भूक लागली असन.
खा.
हे भज्याची एक प्लेट दे अजून, खाऊ दे माझ्या लेकराला. सोने, आता खाल्लंस, आता सांग बरं मला निवांत.
मम्मी.
ऐका, काय आबाळ भरलंय ते नंतर सांगा. पाऊस येणार आहे बादा बादा. चला, ते आधी आपला गणपती बाप्पा बुक करून यायचा आहे, मग नंतर निवांत आपलं होतच राहीन आता. चला पटकीशीन, चला लवकर.
बरं चल, नंतर सांग. सोने, आता तोंड पाडून नको बसू आपल्या.
नका टेन्शन घेऊ, सगळं नीट होईन.
हा, गणपती बाप्पा.
अहो आत्या, हे बघा इथंच येते.
हो,
एवढे भारी भारी इथं गणपती बाप्पा आहेत ना, लय मस्त मस्त हाताने बनवले.
तर गणपती बाप्पाची विघ्नहर्ता आहे ना, तुझं सगळं दुःख दूर करीन. हसून खिळून राहतात गणपती बाप्पा आपल्याला.
एकदम बरोबर म्हणलं तेच.
हा ना,
आता आपल्या घरात बसणार म्हणल्यावरती टेन्शन नका घेऊ. तुम्हाला कोणतंही टेन्शन असेल ना, सगळ्या बाप्पा नीट करतील.
खरं ना वहिनी, खरं.
मग चला, लय टेन्शन घ्या तर तुम्ही वाळून जाता उगाच. चला.
हा ना.
वाव आत्या, यांना अजून तरी कलर दिला नाही तरी काय सुंदर मूर्त्या बनवल्यात बघा ना. हा काय ती कला.
ते नंदीवर आलेत, नंदीवर.
मग
वहिनी, अहो हे बघा ना किती भारी भारी आहे.
ज्यांनी बनवली असेल खरं ते कलाकार, काय त्यांच्या हाताला कला आहे हा? काय सुंदर बघा ना.
खरंच ना. हे बघा ना, हे तर किती सुंदर आहे बघा ना. अजून हे बघा, अजून इथंच आहे सगळं सामान त्यांचं.
कलरच.
रेशमे बघ, माझ्या सोनीच्या मनात गणपती बाप्पाने बघ तिच्या मनात भर टाकली, हसायला लागली.
हा हसायला लागले.
आणलंय इतक्या छान जाग्यावर, तुम्ही बाप्पाच्या ठिकाणी आणलं यार.
किती सुंदर आहेत मूर्त्या, असं वाटतंय सगळ्या सगळ्या घरी घेऊन जावा.
वहिनी हे बघा ना, इकडे पण आहे किती चांगलं.
हो आता आत्या कोणती बुक करायची आणि कोणती नाही असंच पडलंय. ती बघा, ती मधली किती छान आहे, तिची कलर आणि ते किती सुंदर बनवली आहे, है ना?
हा
रेशमे, कलरबाज असे सिंहासनवर बसलेले डाव्या सोंडीचे.
हा? सिंहासन आत्या ना, आत्याला झाली
हो हो हो, तेच ना.
घ्या समजून.
सर्दी. से कलर करायचे राहिले है ना. अरे भाई, आता तिकडे वरती बघू चला.
ते बघा तिथं कलर देतात वहिनी, इकडे या.
कुठं
ते बघा, ते बघा, ते बघा.
धोती किती छान आहे बघा ना कलर.
हो
वाव. होय, हे सगळं कलर तुम्हीच दिलाय का? म्हणजे तुमचा काय कोर्स झालेला आहे खरंच? आत्या बघितली का काय कला आहे?
मग
वहिनी एक काम करतो, तुम्ही देऊन बघा का.
हा म्हणजे माझ्याकडे मला देता येईल का फिक्स?
बघा बरं, बघा बरं वहिनी, हे देता का माझ्याकडं?
काय माझं नशीब आहे, मी बाप्पाला कलर देऊ राहिले म्हणल्यावरती खरंच. मला सांगा, इथे देऊ का पूर्ण?
रेशमे, हाय आता गणपती बाप्पा आपल्याला
आ <laughs> आत्या एवढे मोठे बाप्पा घेऊन जायचे घरी,
हाय ना. हा,
किती मस्त वाटतंय आता कलर देऊन, असं मनाला अशी शांती भेटून राहिली. माझ्याकडून जर चुकलं ना हे मला पळून पळून हातील पण.
माझा नातू सगळं शिकन बाई रेशमे.
आता हे तर विसरले मी, बघा ना काय गर्भ संस्कार चालले, एकदम बाप्पांसारखेच होतील नटखट.
हा
आत्या, हे बघा ना विशाल गणपती.
हो हो हो.
किती सुंदर सुंदर मूर्त्या आहेत ना. कोणती घ्यावा आणि कोणती नाही ते समजत नाहीये.
रेशमी, सगळेच सगळेच चांगले दिसते, सगळ्यातच मन बसत.
हा. तेच ना.
कोणचा घेऊ कोणचा?
पण आत्या, माझ्या चॉईसने घ्यायची बर का.
हो, घे ना.
हा.
अय मम्मी, माझ्या चॉईस नाही घ्यायची.
हा, यांचं काय आलंय आता मधी?
रेशमी, आलंय लेकरू गणपतीच्या ह्यानी, घेऊ दे तिच्या मनाने, वहिनीच्या मनाने.
बरोबर आहे.
हा
नाही, तसं ननंदबाईच्या मनाने व्हायला पाहिजे. वहिनीचं काय, वहिनी रोजचीच आहे.
हा, चल.
अवघड आहे पण सुंदर आहे. आत्या, घरात मानल्यावरती आपण किती मोठी घेऊ शकतो?
हा, लय मोठी नसती घरात, मध्यम घे.
ह्या बघा ना, ही पण सुंदर आहे. ही बघा.
हा, चांगली.
भारी आहे.
बरोबर वाट तुम्हाला भारी वाटली का?
हा.
मग मला नाही वाटली, आपण दुसऱ्या घेऊ.
हा? काय ग मम्मी?
थांब, तिच्या मनाने होऊ दे.
लय अवघड आहे बाई, कशाला आले असेल काय माहिती.
काय झालं वहिनी?
काय नाही, गणपती बाप्पाच्या पाया पडत होते. म्हणलं काय चुकलं पिकलं मग तोंड एक तर गप राहत नाही. आत्या,
मम्मी,
हा,
ही वाली
वाव.
छान आहे ना?
अगं रेशमी, मला सगळ्याच आवडत्यात.
हा, तेच ना, कोणती घ्यावा तेच समजत नाही. पण माझ्या डोक्यात आहे, तीच घेऊ आपण. ओके, चला आत्या.
चल. हा
कसं मग माझ्या पसंतीचा गणपती बाप्पा आपण बुक करून आलो आहे की नाही?
हा बाया, रेशमी लय पारख तुला,
शेवटी माझीच पसंत पुढं असते.
म्हणून माझ्या लेकाला पारख केलं तू.
हा ना, त्यांचं नाव घेऊ नका, कुठं यायचं पत्ता नाही आता.
मग बरोबर आहे ना.
मरू तिकडं आता.
त्याला माहित आहे ही गेल्यावर माझ्या इथं डोकं एवढं खाते तर माझं कमी खाईन का?
काय नाही, कुठं शॉपिंग म्हणलं ना ते लगेच चार हात लांब पळत आहेत. नको बायको सोबत लई उशीर लावी ती.
का म्हणून म्हणतो ते, तर खिसा मोकळा होतो त्याचा.
असा काय होणार नाही काय, लगेच फोन लावित असते.
हा हा
आत्या, भरपूर मोठ्या मोठ्या आहेत आपण माळा.
हा, हे नाही का ग, डेकोरेशनला असंच असतं ना.
डेकोरेशनला अजून छान छान घ्यावं लागेल ना, अजून मोठं जरा. नाही, मोठे तर आहेत.
हे बघा, हे किती भारी भारी वरती. हे बघा पुढं.
हे पण भारी आहे.
होय, काय दिवसांनी झेंडूचे फुलंच लावायचे बंद करते लोक.
का हे पण घ्यावं लागेल ना, असे पण गळ्यात घालावं लागतात ना माळ.
हा हा, चित्त मोत्याची माळ होती गती.
आपला गणपती बाप्पा पण चित नाही, चिक मोत्याची माळ असं येते गाणं.
नाही मम्मी, तुला वहिनी येड्यातच काढी ती अगं.
होती ग तीच तवळ्याची ग.
तिचं तिला माझं कोणचं काही पटत सोने. नको आता तू हाय तर काही नको म्हणू, नाही तर मस्तकात जात तिचा राग.
हा. होय मम्मी, कपाळात जाईन कपाळात जाईन काय करते?
हा,
मोठी नणंद आहे मी घरामध्ये. आणि हा लय वाटत असेल ना, उद्यापासून रेशमी म्हणीन मग मी.
अगं गप्प आहे बाया, कुठं ना करशील काही.
काय चाललंय?
काय
काय नाही.
बघायला आलो का खुसूर फुसूर चाललंय माय लेकीचं नुसतं?
आता मी म्हणलं माझ्या पसंतीने काहीच नाही इथं, तुमच्याच पसंतीने म्हणून आपलं बघत होते गरीब माणसासारखी मी.
रेशमे, अगं हे कपडा टाकाय असतो ना खाली.
हा, ते तर घ्यावं लागेल ना. काढा हे काढा आत्या.
हा काय ग?
हे बघा आता ह्या दोन माळा घेतल्या का? तुम्ही काय काय घेतलं?
आम्ही हे काय एवढं घेतलं, हे माळ परत ते, हे.
अगं हे कोणी या घेतलंय हातात हिच्या?
बर बर, हा दिसलं दिसलं.
रेशमे, हे बघ ना ग, हे की हे बैलाच्या शिंगाडाला बांधायचे माझे वडील.
हा
हे की हे अगं लय चमचम करायचं. आणि पहिलं गणपतीला हे म्हणलं की लय खुश आम्ही, चमचम असं.
हा ना, हा आधी असंच असायचं, सगळीकडे असंच जास्त असायचं.
हा लय आवडत. हे की घेते काय?
नाही नाही नको, हे घेतलेत ना, अजून पण डिझाईन घ्यायच्या आता.
आवर टपकिनी चल.
तुम्हाला तर दरवेळेस घाईच असते बघा, कुठं गेलं ना घाई, स्वतःला काही घ्यायचं असेल ना तेव्हा उशिरा, सव्वा सगळं चालत आहे.
तुला नुसतं कुठच्या जत्रात आणावा आणि कुठं दुकानात आणावा.
बाई उचला बरं, खाली वागता येत नाही, तुम्ही पटकेशीन वाकायचं.
बरी झाली माझी पोरगी वाकायला न्यायला आणायला.
हा
आवर पटकिनी, तुला काय घेऊन काय नाही असं घ्यायचं उली तिली. चल.
लगेच माझी पोरगी, मग आता मी नाही का तुमची पोरगी?
अगं सून आहे माझी तू बी, पण आवर ना
बघितलं का, शेवटी सूनच मानल्या, पोरगी कुठं मानल्या, तोंडातून नाही निघलं.
पोरगी.
आता चांगले दिवस चालू आहे तर मला भांडणं करायचे नाहीत.
घे बरं अशी अशी असं कर, कर लवकर बोट कर.
काय कट्टी बट्टी चालली काय?
सो
काय सो घेताय तुका लाविताय लय.
अगं मम्मी काय, अरे वहिनी वहिनी खाली बघा, खाली बघा.
हळू.
रेशमे,
काय राहिलं आता?
हा
हे सफरचंद आहे तर
सफरचंद नाही, ती डिझाईन आहे तशी.
लोबो काय म्हणतात?
लोबो
काय मम्मी?
यांना कुठं फॉरेनर मध्ये तरी नेऊन टाका.
लोगो?
काय म्हणे त्यांना.
अगं लोगो म्हणतात, लोगो.
लोग लोग एक लोग.
हा.
सोने सांग बरं मला निवंत आता काय झालं काय नाही ते. अचानक कशी काय आली तू?
अगं मम्मी काय सांगू, इथून मागं झालं ते झालं, आता सासूने तर फार हदच पार केली माझ्या.
काय केलं?
काय केलं म्हणजे डायरेक्ट माझं मला काही पण बोलते. माझा नवरा मला बिलकुल सपोर्ट करीत नाही आणि सगळा सपोर्ट आईलाच करतोय तो.
काय बोललं नाही काय ते मधी?
काहीच बोलतच नाही, नुसतं आईला म्हणतोय तू बोलती तेच खरंय. आ आणि सासू काय बोलती माहितीये का माझी?
हा का? हा
दे हाकलून ये ना, कशाला ठेवतोय म्हणे इथं, दे हाकलून.
एवढं?
हा डायरेक्ट माझ्या तोंडावर म्हणते दे हाकलून. आणि मी ना खरं जाऊ तुला पोरे घेऊन येणार होते, पण लेकरांच्या शाळेचे ना नुकसान नको व्हायला मला वाटतंय, म्हणून मी पोरी तिथेच ठेवून आले.
अरे देवा, बरे नाही आणले. आता लय डोक्याला टेन्शन झालं माझ्या. ऐक सोने, देवबाप्पाना सगळं निवारण करीन. थोडे दिवस थांब, मग निहून घालते तुला मी.
काय झालं दोघींनी कमून एवढं टेन्शनचं तोंड केलंय?
काय नाही, चल घरी.
ऐकलं मी सगळं, नका काळजी करू, समजा नीट होईल.
लय अवघड आहे बाई, असं कोणत्याच घरात नाही व्हायला पाहिजे. पण तुम्ही पण असं घर सोडून नव्हतं यायला पाहिजे, बघायचं होतं ना तिथं काय आहे काय नाही.
रेशमे, माझ्या पोरीला लय टेन्शन होतं, ते नवरा एकीकून, सासू एकीकून. हा, मी तुला बडबड केले तर भावड्या किती तुला
बरं जाऊ द्या, गणपती बाप्पा सगळं नीट करतील, टेन्शन नका घेऊ काय. हा
भावड्या जीव नाही लावीत का मी तुला बडबड केली तर? हा.
ते तर आहे. तर ते दोन्हीच्या साईडनी बरोबर उभा राहतात.
हा.
आज निम्म तुमच्या साईडनी, निम्म माझ्या साईडनी, असं असते त्यांचं.
माझ्यासाठी तसं होतच नाही ना वहिनी, सगळं आईचंच ऐकत्यात.
जाऊ द्या, नका काळजी करू, सगळं नीट होईल. गणपती बाप्पा सगळं नीट करते. बघा तुम्ही, माझा शब्द आहे. हा, टेन्शन नका घेऊ आता.
नाही.
आता मी एवढं बिल करून आले.
चल.
हा. अ, ही वाली माळ काढा.